अभ्यास कर केला ना आपण खूप आता. हा, मग आता काय करायचं? मज्जा करायची, एन्जॉय करायचं है ना, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या. ठीक आहे, ठीक आहे. मॅडम पण तुमच्यासारख्या मुलांना शिकवतात शाळेत. ठीक आहे, तर त्यांना माहिती आहे. आणि तर सगळ्या छोट्यापासून, बेटा तू कोणत्या वर्गात आहे? हा, फर्स्ट, व्हेरी गुड. आणि नाईन्थमध्ये कोण आहे? किती आहेत मुलं नाईन्थचे? एक आहे, व्हेरी गुड. तर सगळ्या वर्गातले मुलं आहेत. मुलं किती आहेत? तीनच मुलं आहेत, बाकी सगळ्या मुलीच मुली दिसत आहेत मला. हा, व्हेरी गुड. हा, बरं, तुमचा सगळ्यांचा रिझल्ट लागला? किती जणांना नव्वद टक्केच्या वरती मिळाले? अरे वा, very good, very good, very good. वा वा वा, छान छान छान. सत्तरच्या वर किती जणांना मिळाले? हात वरती करा. सेवन्टी पर्सेंट हात वरती करा. अरे नाईन्टी म्हणजे सेवन्टीच्या वरतीच होते ना. हा, मग हात वरती करा ना. चला, व्हेरी गुड. म्हणजे हा, चला खाली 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 खाली. हां,
छान, सगळे चांगले, छान हुशार आहेत.
चला, हा खाली करा, हात खाली करा. हा, तर आपण सगळे हुशार आहोत. ठीक आहे, मी सोडून तुम्ही सगळे हुशार आहात. हा, आहे की नाही? तर आपण नवीन काही काही शिकूया. ठीक आहे. आणि आता मी डॉक्टर नागरे मॅडमला विनंती करतो, आता त्या पहिले पहिला क्लास मॅडम घेतील. ठीक आहे, त्या खूप मजा करवतील तुम्हाला. ठीक आहे, ओके.
आपल्याला काय काय आवडते? गोष्टी ऐकायला आवडतात, हो ना? काय आवडतात आपल्याला? गोष्टी ऐकायला आपल्याला आवडतात. अभ्यास करायला काही कोणाला आवडत? आवडते का तुम्हाला? सांगा बरं, खरंच अभ्यास करायला आवडते का? तर काय करायचंय बरं? मग मला हे सांगा, अभ्यास करायला बऱ्याचशा मुलांना आवडत नाही, कारण मी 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 टीचर आहे ना, मी पाहते माझ्या वर्गातले पोरं अभ्यासच नाही करत. तुम्ही करता तर तुम्ही छान, म्हणजे मला छान वाटलं की मुलं अभ्यास करायला आवडते इकडे कोणाला तरी. तर अभ्यास आवडायला पाहिजे आपल्याला,
समर कॅम्प स्टार्ट झालेला आहे.
आवडायला पाहिजे ना अभ्यास.
त्रिपिटक बुद्धविहारामध्ये हा समर कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे.
का अभ्यास करतो आपण? काय कारण तुम्हाला सांगता येते का?
बंधुत्व फाउंडेशन त्रिमूर्ती नगर यांच्या वतीने हा समर कॅम्पाला सुरुवात झाली.
अभ्यास का बरं करायचा असतो?
जवळपास पन्नास पन्नास मुलं मुली आहेत.
शाळेत का बरं जातो आपण? हा, पढाई करणे. मराठी
हा बंधुत्व फाउंडेशनचा हा बॅनर आहे.
समजते ना?
मी सांगितलं की तू पढाई करणे, सगळेजण आपण पढाई करणे जातो, म्हणजे नाही, शिकायला जातो आपण. पण काय होतंय,
ज्यांना कुणाला यांचे कॅम्प घ्यायचे असेल तर संपर्क करता येईल, नंबर दिलेला आहे बघा.
लवचिक लागत नाही, बरोबर ना?
राजू पाटील सर आहेत.
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आवडत असतात. का बरं नाही आवडत? त्याचं कारण काय आहे? कारण आपण घरी राहून छान मज्जा केलेली असते. दिवसभर आपण बोलत राहतो, वाटेल तसं बोलतो, हो की नाही? तिथे गेल्यावर अगदी कसं बोलायचं, कसं बोलायचं शाळेत? शाळेत गेल्यावर शाळेत गेल्यावर चांगलं बोलायचं, शुद्ध भाषेत बोलायचं. आपल्या लेकरी भाषा ही आपली बोली भाषा असते, त्या बोली भाषेत नाही बोलायचं.
समर कॅम्पचा दुसरा दिवस, विद्यार्थी संख्या, उपस्थिती.
काय आहे? मेरय मज्ज प्रमादठाणा वेरमणी म्हणजे काय? कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या नाही तर आपण सगळे कसे बनू? सुखी, आनंदी.
आज या त्रिपिटक बुद्धविहारामध्ये समर कॅम्पचा आजचा पाचवा दिवस आहे आणि ह्या मुली हिची आमची प्रार्थना हे गीतं गाऊन समर कॅम्पमध्ये जे शिकले आहेत ते बोलून दाखवत आहेत. ते एकदा सर्वांनी शांतपणे ऐका.
हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना. धर्म, जाती, जात, भाषा भेद सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. अन कुणावस लोभ नावस शुद्धतेचे चाकणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.
अंधार दुःखा साजनी, सूर्य सत्याचा उद्या.
ह्या विहारात सुद्धा तुम्ही.